पाणी प्यायलं आणि मरण आलं. राजूर गावात पाण्यानं घेतला जीव. गावकऱ्यांच्या पोटात उतरवलं जातंय विष. निष्पाप नागरिकांच्या मृत्यूवर पुढारी नेते गप्प का? अकोले तालुक्यातील राजूर गावात कावीळ रोगानं थैमान घातलंय. तालुक्याचे आमदार स्वतः डॉक्टर असून आरोग्य यंत्रणेला बुरशी लागली आहे. दोन दिवसात दोन निष्पाप मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झालाय, तर शेकडो नागरिक बाधित होऊन जीवन मरणाशी झुंज देत आहेत आणि कारण आहे दूषित पाणी. चार रस्ते केले, एक बसस्थानक सजवलं आणि विकासाचं गाणं सुरू केलं, पण राजूर गावात नागरिकांना मिळतंय काय? पिण्याचं शुद्ध पाणी नाही, मिळतोय कावीळ, मृत्यू आणि निष्काळजीपणाचा शाप. राजूर गावची पाण्याची टाकी वर्षानुवर्ष साफ केलेली नाही, त्यात सडलेले प्राणी, कचरा साचलाय आणि हेच पाणी गावकऱ्यांच्या घशात जात आहे.
ज्या या कावीळ साथीने अतिशय गावकरी जे हैराण झाले, जे भयभीत वातावरण प्रत्येक कुटुंबामध्ये झालं, त्याला कारणीभूत राजूरची ग्रामपंचायत. अनेक वेळा आम्ही या राजूरच्या ग्रामसेवकाला स्वच्छताबद्दल तक्रारी केल्या, साहेब करतो करतो अनेक वेळा खोटे आश्वासन द्यायचे, त्या काय नागरिक म्हणून आमची काही दखलच घ्यायची नाही.
आमदार लहामटे स्वतः डॉक्टर आहेत, राजूरची ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे आणि तरीही राजूर काविळीच्या विळख्यात सापडलाय. मग बैठकांवर बैठका घेऊन ग्रामपंचायत आणि अधिकारी निर्णय घेतात की काय करतात, असा सवाल आता उपस्थित होतोय.
अनेक त्यांच्या या तक्रारी त्यांचे जे विरोधक आणि सत्ताधारी याचे हे मिळून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. त्यांचे या कामात ज्या जे या टक्केवारी कामात त्यांचं फार मोठं जे गोलमेल चालू आहे सत्ताधारी आणि विरोधकांचं, तर आम्हाला त्याच्यात एक नागरिक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि एक नागरिक म्हणून आम्हाला ते काही जुमानायला तयार नाही. याच्याकरता सरकारने आमचं कडं लक्ष द्यावं.
या घटनेनंतर राजूरच्या ग्रामसेवकाला निलंबित करण्यात आलं. मात्र निलंबित केल्यानं काही होणार नाही. जबाबदारी घ्या आमदार साहेब. स्वतः डॉक्टर असूनही जर आपल्या मतदारसंघात पाण्यामुळे लोक मरत असतील तर विकास नाही, हे आहे विनाशाचं मॉडेल, असा सूर आता नागरिकांमधून येतोय.
मग ग्रामपंचायतला जर चौकशी केली असता आणि त्यांच्या पाण्याच्या टाक्यांची अवस्था पाहिली असता अत्यंत भयावह अवस्था होती. गेले दोन वर्ष दोन वर्षापासून पाण्याच्या टाक्या साफ केलेल्या नव्हत्या. मग त्या पाण्याच्या टाक्या जेव्हा साफ करायला गेले तेव्हा त्या ठिकाणी अत्यंत वाईट परिस्थितीत त्या गाळ, घाण, कचरा सगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु त्यानंतर देखील ग्रामपंचायतने कोणतंही ठोस पाऊल उचललं नाही. मला वाटतं काल परवा आम्ही विचारणा केली असता गेले पंधरा दिवसापासून ग्रामपंचायतीची साधी मासिक मिटिंग सुद्धा घेतली नाही. या ठिकाणी असलेला ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी वरपे हा आणि हे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य हे अजिबात गांभीर्याने घेत नसल्यानं कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली नाही. आम्ही सोमवारी मोर्चा काढून सगळ्यांनी सांगितलं होतं की राजूर गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी टँकर चालू करा. अद्यापही एकही टँकर चालू झालेला नाही. राजूरचा एकूणच ग्रामपंचायतचा कारभार जर दोन अडीच वर्षाचा पाहिला तर अत्यंत गंभीर आहे, प्रचंड भ्रष्ट कारभार झालेला आहे. जर याची एस आय टी स्थापन करून जर चौकशी केली तर सगळं गौड बंगाल बाहेर येईल आणि लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या ग्रामपंचायतचा सर्व सरपंच, उपसरपंच सदस्यांनी राजीनामे दिले पाहिजे अशी मी या निमित्तानं मागणी करतो.
आमदार लहामटेंच्या नावाखाली तालुक्यात कायम चर्चेत असणारा संदीप वाळे राजूरच्या या साथीत कुठे दडून बसलाय? निवडणुकीत तुम्हाला खांद्यावर घेणारे सामान्य लोक आज मरणाच्या दारात उभे आहेत, याची जाण ठेवाल का? तालुक्याच्या सत्तेतील सर्वात जवळचं नाव आज कुठे गायब झालंय? राजूरच्या सरपंच पुष्पा निगळे, तुम्ही या साथीची नैतिक जबाबदारी घेणार का? माजी आमदार वैभवराव पिचड, आता तरी तुम्हाला जाग येईल का? राष्ट्रवादीचे अमित भांगरे या प्रकरणावर का गप्प आहेत आता? निवडणुकीपूर्वी आम्ही हे करू ते करू असं आश्वासनं देणारे पुढारी आता का बोलत नाहीत? राजकारणानं तुम्हाला खुर्ची दिली पण जबाबदारी नाकारली. जनतेच्या मृत्यूवरही तुम्ही शांत असाल तर तुम्हीही सहकारी आहात. राजूरसारख्या बाजारपेठेच्या गावातली टाकी वर्षानुवर्ष साफ केली जात नाही. त्यात सडलेले प्राणी, कचरा आणि घाण सडत राहते. सडलेले दूषित पाणी नागरिकांना पुरवलं जात आहे. जी ग्रामपंचायत आमदारांच्या ताब्यात आहे त्या ग्रामपंचायतीचा पाठपुरावा आणि आरोग्याच्या बाबत ही अवस्था असेल तर तालुकाभर काय परिस्थिती असेल? जल जीवन योजनेच्या कामांमध्ये तालुकाभर मोठा भ्रष्टाचार झाला असून या भ्रष्टाचारामध्ये तालुक्यातील सत्ताधारी मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. विकासाचे हे मॉडेल खरे तर भ्रष्टाचाराचे मॉडेल बनले आहे. ग्रामसेवकांना निलंबित करून झालेल्या घटनेबाबत पुरासा न्याय होणार नाही. आमदार लहामटे यांनीच या संपूर्ण अपयशाची जबाबदारी घेऊन जनतेची माफी मागावी, जनतेला पिण्याचं शुद्ध पाणी मिळेल याची व्यवस्था करावी अशी मागणी आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करत आहे.
राजूरमध्ये जी काही कावीळच्या संदर्भात साथ पसरलेली आहे, जो काही एक विकासाचं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी खरं तर डॉक्टर आमदार असलेला माणूस रहिवासी आहे त्या ठिकाणी आणि जनतेचे प्रचंड हाल आहेत. एक मोठी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आणि सगळे जे काही जनतेचे रोजचं देवाणघेवाण असतं ते राजूरच्या बाजारपेठेशी असतं. आणि मग आमदारांचं किती लक्ष आहे त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी खरं तर उपस्थित होतोय. जर एक आमदार असलेला माणूस, एक डॉक्टर असलेला माणूस आमदार होतो तर जनतेच्या आरोग्याच्या बाबतीत किती चांगल्या सुविधा असायला पाहिजे. पण जर आता विचार केला तर सरकारी दवाखाने असो किंवा जे काही ग्रामीण रुग्णालय असो, कुठल्याही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि आज जर हे सांगतायत आम्ही हे केलं ते केलं, विकासाच्या नावाने बॉम्बा मारले जातात, प्रत्यक्ष प्रत्यक्ष मात्र काही झालेलं नाही आणि अत्यंत भयानक परिस्थिती राजूरमध्ये सध्या उद्भवलेली आहे. या सगळ्या यांच्या गलथान कारभारामुळे दोन जणांना अक्षरशः जीव गमवावा लागलेला आहे. आणि म्हणून जर आपल्याला जबाबदारी पेलता येत नसेल तर आपण राजीनामा दिला पाहिजे आणि मोकळं झालं पाहिजे, ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. कारण ज्या आशेने, ज्या अपेक्षेने आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं त्या अपेक्षा जर फोल ठरत असतील तर आमचंही ते एक मोठं दुर्दैव आहे. आणि
स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे राजूर काविळीच्या विळख्यात सापडलाय. दोन मृत्यू झालेत तर अनेक नागरिक मृत्यूशी झुंज देत आहेत. या मृत्यूंना जबाबदार कोण हा प्रश्न आम्ही विचारतच राहू. सत्ताधाऱ्यांनो, खुर्ची सांभाळा, पण मृत्यूची किंमत जनतेला द्यायला लावू नका. ही बातमी नाही, ही धगधगती चेतावणी आहे प्रशासनाला, आमदारांना आणि त्यांच्या हाताखालच्या सत्ताधाऱ्यांना. News report, M H Marathi, Akole, Ahilyanagar.